शुभ सकाळ, शुभ सकाळ, शुभ सकाळ मित्रांनो. चला तर मित्रांनो, आता 2-3 दिवस कुणीही आम्हाला डिस्टर्ब करायचं नाही बरं का. इकडे बघा, आमच्या मॅडम लागलेल्या सध्या दसरा काढण्यामध्ये बिझी आहेत. होय, आमच्या मॅडमला लय मोठं काम लागलं. ही मॅडमला इकडे बघा मित्रांनो, साड्या घ्यायच्या, साड्या घ्यायच्या रोज असतं हिचं, दरवेळेस असतं बरं का.
आता नाही म्हणत,
आता तुम्ही नुसतं बघू शकता. इकडे बघा, हे बघा, हे बघा, पूर्ण घचा गच भरले स्लॅबवरी.
आता म्हणतच नाही.
नाही का भरलं मग?
भरलाय ना पण.
मॅडम आमच्या सकाळी उठल्यापासून कामाला लागल्यात बघा. हे बघा किती मोठा दसरा काढलाय, सगळे कपडे धुवून टाकायला लागले आज.
साड्या धुवून टाकल्यात फक्त, साड्या धुवून टाकल्यात.
हा, आता 2 दिवस हेच चालणार आहे आमच्या घरी मित्रांनो. उठलं की काढ दसरा, उठलं की काढ दसरा, चालूच राहणार आहे मला, आहे का नाही?
सगळ्याच्याच घरी, आपल्याच घरी.
आम्हाला तळ्याला जायचं होतं कपडे धुवायला, पण चला जाऊ द्या म्हटलं, घरी आहे सगळी सोय. ही बघा दिदू पण आमची झोपेतनं उठून आली का की. झाली का झोप? बदाम खाल्ले का? हा कर, हा खा. <laughs> भैया काय करते?
खाली
भैयाला दिला दादाजीकडे, आहे का नाही? चला पटापट आणि आवरून घ्या. हिचं पण आवरा दिलं, शाळेत जायचंय. अभ्यास करायला सगळा देतो तू पूर्ण.
झाला आता आंघोळीला जाणार
इकडे बघ, तसं नको करू कपड्यांना, इकडे सर मम्मी कपडे धुते. आता पंचायत पडली, कुठे टाकावं साड्या? टाक कुठं तरी एकावर एक.
एका
तुझ्या कोणी वाळलेल्या होत्या का तशा?
वाळत्यात कडक ऊन आहे, कडक ऊन आहे, एका वाळत्यात.
<laughs> वाळाच्यात कडक कोणी. चल जाऊ दे, पलीकडल्या साईडला टाक ना काय, आणि बस ना पलीकडल्या साईडला अजून.
इथं टाका हो खरं इथं टाका बरं.
हा वरती घे इकडे चल.
हो काय अशा टाका गड्या टाका वरी तिथं तशा टाकायच्या नीट शिस्तीने, म्हणजे जराशा हाडकत आहे तिकडं पण खराब होतात.
खाली करतो
पण टाकीतलं पाणी आलं ना, पाणी पाणीच होतं इथं खाली.
कपडे तू आता इथं वरीच धुवा असं वाटायला मला ह्या इथे.
हा मोठे मोठे वरीत धुणार हे वाळतात ना एक घंट्यात जिकडं तिकडं होते साड्या. आता ह्या वाळून, ह्या वाळल्यानंतर ना मग मोठे मोठे इथं टाकतात.
हे दसऱ्यामध्ये असं काम असतं बघा मित्रांनो, घेणं नाही देणं पण लय ताण डोक्याला बिना कामाचा.
मस्तपैकी आरामशीर कवरची कवर झोपले होते. बळच उठवलं मी त्यांना. उठवल्यानंतर म्हणलं आता चला साड्या वगैरे ही करायच्यात, धुतल्यात मी वरी वाळायला टाकायच्यात, चला म्हणलं मला घेऊन चला वरी ह्या साड्या. तर यांनी सगळ्या साड्या वगैरे सगळ्या वरी घेऊन आले. तर मी सगळ्या वाळू घातलेल्या आहेत, तुम्ही पाहू शकतात. अजून बऱ्यापैकी राहिलेल्या आहेत, पण जेवढ्या वापरण्यात तेवढ्यातच काढल्यात. आणि चला आता आमचे दसऱ्याचे कामं सुरू झाले, तुमचे पण सुरू झाले असतील. तर चला आता
2 दिवस एवढं बिझी राहणार मित्रांनो आम्ही सध्या आता या दसऱ्यामध्ये लय म्हणजे लय.
असं बी बिझीच आहेत, व्हिडिओ काढायला टाईमच भेटाना गेला, कारण की दुकानाचं काम, घरचं, लेकरं ते त्याच्यामध्येच बिझी झालं. त्यामुळं सोशल मीडियावर टाईम द्यायला वेळच नाही भेटला. तर आता दसऱ्याची कामं असल्यामुळं पण तरी पण आम्ही दसऱ्याच्या कामात व्हिडिओ घेत जाऊ, कारण की काम करता करताच खरी मज्जा येते. तर चला मित्रांनो, भेटू आपण नंतर ना. चला सुरुवात झाली म्हणजे दसऱ्याच्या कामाची.
चला तर मित्रांनो, इथलं काम आवरलेलं आहे, आता निघतोय आम्ही खाली. सगळं जाम झालंय आता.
सकाळपासून का मित्रांनो बायकोने आज हलूनच दिलं नाही बघा. सकाळ सकाळी हिने बघा साड्या वगैरे दिल्या, साड्या वाळल्या, लय झालं 1 ते 1.5 तासात साड्या वाळल्या. आणि आता इकडे बघा पूर्ण घर भरून टाकलं हिने परत बरं का. कशानं हे का हांतरून पांघरून सगळे धुवून टाकलेत आमच्या मॅडमने.
लागत आहेत का? आज ऊन पडलंय ना चांगलं.
आज ऊन पडलं एवढं. आणि हे बघा इकडं वरती पण वाळू घातले सगळं, इकडं बाजार पण टाकले, पलीकडल्या साईडला पण टाकले, इकडं समोर पण टाकले आणि इकडं पण दिसलं असं तुम्हाला सगळं स्लॅब गच्च भरून टाकले. हा
आता जाऊ दे, ऊन पडलंय चांगलं म्हणून टाक.
आमच्या मॅडमचा अवतार बघा ना कसं झाला. इकडं बघा मॅडम, 2 दिवस झाला कसलाच रील्स वगैरे काय शूट करत नाही बरं का. सगळे दसरा काढण्याचा सध्या बिझी आहे बघा आम्ही, बाकी काहीच नाही. ते घेते खाली.
हा घ्यायचं, घ्या चला.
हा धर ना मग घे का नाही मी जा मग जा तू.
घ्या ना, चला ना. चला, मला आंघोळ करायची. नहाते नहाते चलो.
नळ चालू झाला, खाली जाऊन बघ एकदा. हा हाय कर एकदा. <laughs>
अहो ती ताब्या घेऊन चला ना.
तर चला मित्रांनो घेतो सगळं आवरून. अजून भरपूर कामं राहिलेले आहेत आमचे. अंशू झोपलेला आहे म्हणून आम्हाला सगळे कामं सुधारलेत बरं का. तो जर जागा असता दरवाजा रंग उघडा का मग ठेवून दे पलीकडे.
हा नाही, लावून टाका.
चला
चलो मैं नहाते हूँ, नहाती हूँ मैं, नहाती हूँ.
पाणी कसं पडायला बघ इकडनं, हे सगळं वरनं इकडं आलंय सगळं खाली. चला देऊ ठेवून. बाई थोडा चहा बी एक तरी कर प्यायला.
अहो आता झालंय ना, थोडंसं राहिलंय काम.
हा सकाळपासून परेशान केलं या बाईनं, एवढं काम करून घेतलं मित्रांनो आज विचारूच नका. लय म्हणजे लय काम करून घेतलंय आज.
कंबर दमच काय लागली आहे ना.
आधीच तर काय सांगावं, आधीच दुखणं मागं लागलं आणि त्याच्यात अजून ही परेशान करायला लागली.
अहो मग आता झालंय सगळं. आता हे कपडे वाळले तर आता सगळं हे घर पण आम्ही आवरून घेतलं. ह्या घरातला दसरा काढलाय, वरच्या घरातला काढलाय, त्यामुळे मग लगेच हाताला लागला.
सगळं घर फ्रेश केलंय मित्रांनो. हे बघा हे पण घर आम्ही सगळं धुवून पुसून सगळं चकचक करून घेतलंय. दिसत असेल तुम्हाला. हे बघा सगळा राडा काढला आम्ही सगळा दिसतोय. झोळी पण अंशू झोळी पण सोडून टाकली बरं का आम्ही. आणि वरी पण तिकडे थोडंफार काही पसारा ठेवून दिला बघा वरच्या साईडला. ए इकडे तू जाऊ नको तिकडं. आणि ह्याला आत्ताशी आंघोळ घातली बरं का आम्ही, आत्ताशी. दिवसभर असाच होता.
उपवास होता त्याला आज आंघोळीचा.
चला आणू हे थोडं आता काय कर, घड्या वगैरे घालून ठेवून दे सगळ्या. आणि पहिलं जेवायला वाढ, लय भूक लागली बघ मरणाची. आणि आता उद्या अजून काम आहे. आता उद्या काय नाही, आता उद्या हिच्याच मागं काम लागलेलं आहे बघा. आज कपडे धुवायचं मेन काम होतं, थोडेफार कपडे वगैरे धुऊ लागलो हिला मी. <coughs> आज झालं कपडे धुवायचं, आता उद्या भांडे धुवायचे वाटते. पलीकडलं किचन काढायचं हिला, आता दसरा काढायचा पलीकडल्या किचनमधला, सगळं आवरून घेशील पलीकडलं आता. हां
तीच करते आणि थोडीफार मदत तुम्ही पण करू लागणार मला.
काय नाही, एकदा धुवून देईल मी तुला ते सगळं.
दसऱ्याचे काम आहे तर थोडीशी मदत करावंच लागेल.
हा या कारणामुळे मित्रांनो व्हिडिओ पण येत नाही आमचे साडीचे त्याचे कुठलेच व्हिडिओ येत नाही बघा. नवीन स्टॉक हा, आणि विशेष म्हणजे मित्रांनो एक सांगायचं तुम्हाला, नवीन स्टॉक साड्यांचा खूप म्हणजे खूप आलेला आहे बरं का.
नाही आता नक्की काढायचे झाला आता 2 दिवसात. आणि कसं झालं माहिती का, आम्ही आणला माल आणला आणि त्यानंतर ना आम्ही ह्या दसऱ्याच्या कामामध्येच लागलो, त्यामुळे काय व्हिडिओ घेणं झालं नाही.
हा,
नाहीतर आम्ही मस्त मस्त सगळ्या साड्या वगैरे सगळ्या आणल्यात, तुम्हाला जे आवडेल तशा साड्या आणल्यात. तर आता झालं उद्याच्या दिवस
भरपूर सारा स्टॉक आलेला आहे बघा नवीन. आणि एक विशेष म्हणजे स्पेशल ऑफर पण चालू होणार आहे नवरात्री दिवाळीची तुम्हाला, ते पण लवकरात लवकर चालू करू. फक्त हे कसं दसऱ्यामुळे थोडं महाग राहायला बघा ते. फायनली मित्रांनो आजच्याने आमचा सगळा दसरा आवरला बरं का. हे बघा दिसतंय का तुम्हाला? आज तर सगळं जामच करून टाकले. काल अर्धवट काढला आणि आज राहिलेला अर्धवट काढला. आणि आमच्या मॅडमने बघा कितीच कितीच कारनामा मोठा केला, दिसतोय तुम्हाला. आणि आज अख्ख्या गावामध्ये बघा आमच्या पण काय चालू आहे सगळीकडं, जिकडं बघावं तिकडे दसराच काढत बसलेलं आहे कुणी पण. होय हा, <laughs> कसला अवतार केला, नुसत्या दोऱ्या दोऱ्या बांधल्यात, कुठं काही काही लटकवले. ती का ते खाली घे ना, टाकते गीतच. आजचा दिवस आमचा फायनल लास्ट राहणार आहे. आज एकदा सगळं काढून घेतलं म्हणजे उद्या एकदम फ्री राहता येईल, आहे का नाही? चला घ्या सगळं उरकून, म्हणजे कसं आता डायरेक्ट टेन्शनच जात आहे, डायरेक्ट पुढच्या वर्षी म्हणा. ओय मॅडम तुम्हाला म्हणतोय मी, तुझं लक्षच नाही इकडं. हा आमच्या मॅडमचा अवतार लय झालाय बघा, त्यामुळे ती बोलते व्हिडिओ घेऊ नका घेऊ नका, तरी पण मी स्टार्ट केलाय बघा व्हिडिओ. बरं चला मित्रांनो जातो, भेटतो आता तुम्हाला परत. भुका लय लागल्यात बघा आता काम करून करून, थोडं जेवण वगैरे करतो.